उपस्थित सर्व पत्रकारांचं पहिल्यांदा खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं स्वागत करतो. राजगुरुनगर नगर परिषद होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारार्थ राजगुरुनगर नगर परिषदचे अध्यक्ष आदरणीय किरण शेठ आहेर यांना राष्ट्रवादीने उमेदवारी देऊन किरण शेठ आहेर हे राजगुरुनगर सहकारी बँकेमध्ये गेले 40 वर्ष त्यांनी बँकेच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं काम केलं, समाजाला न्याय द्यायचं काम केलं, सभासदांना न्याय द्यायचं काम केलं आणि त्या माध्यमातून अध्यक्षसुद्धा ते त्या ठिकाणी राहून एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी ते केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं राजगुरुनगर शहरमध्ये आजपर्यंत नगरपालिकेने जी कामं केली ती कामं सर्व राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेली आहेत. आदरणीय दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली खेड तालुक्यामध्ये गेले 30 वर्षे अण्णांनी तालुक्याचा चेहरामोहरा बदलायचं काम केलं. ते काम करत असताना महत्त्वाचं म्हणजे राजगुरुनगर शहराचा सुद्धा त्यांनी चेहरामोहरा बदलला. आणि नगरपालिकेचे इलेक्शन लागल्यानंतर काही नगरसेवक, काही माजी नगर अध्यक्ष हे चुकीचे वक्तव्य करतात. खऱ्या अर्थाने विकास केला कोणी ते सुद्धा दिलीप मोहित्यांबरोबर होते, त्यांनी सुद्धा दिलीप मोहितेच्या माध्यमातून कामे केली. मग त्यामध्ये दोन्ही नगरसेवक माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. ते म्हणतात की आम्ही काम केले, पण ते आमदारांचे सुरुवातीचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी त्या माध्यमातून अण्णांच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलेले आहे. परंतु हे काम करत असताना आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ह्या ठिकाणी निधी गेले 5 वर्षामध्ये या ठिकाणी दिलेला आहे आणि अण्णांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी ह्या ठिकाणी केल्यामुळं खऱ्या अर्थानं राजगुरुनगर शहराचा ह्या ठिकाणी चेहरामोहरा बदलायचं काम केलं. यामध्ये तुम्हाला माहिती आहे आजपर्यंत सगळी उद्घाटनं अजितदादा आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेले आहे. कुठल्याही पक्षाने राजगुरुनगर शहरमध्ये काम ह्या ठिकाणी केलेलं नाही. सत्ता नगरपालिकेमध्ये जरी दुसरी होती तरी ते काम करायला अजितदादाकडे आणि आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्याकडेच या ठिकाणी यायचे आणि त्या माध्यमातून अण्णांनी गावचा विकास होतोय म्हणून सगळ्यांना मदत ह्या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी कधी कुठल्या पक्षाचा कोण आहे हे पाहिलं नाही, फक्त गावचा विकास होतोय म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अजितदादाच्या माध्यमातून निधी दिलेली आहे. म्हणून राजगुरुनगर शहरामध्ये अनेक विकासाची कामं ह्या ठिकाणी झालेली आहेत.
आम्ही कुठल्या प्रकारचं खोटी आश्वासन ह्या ठिकाणी दिली नाही. आमच्याकडं प्रत्यक्षात जी कामं झाली ती कामं तुम्हाला ह्या ठिकाणी पॉम्पलेटमध्ये आमच्याकडं वर्क ऑर्डर द्यायची आहे. आमदारांनी पाठपुरावा केला, त्यांची पत्र ह्या ठिकाणी आहेत आणि त्याच्या माध्यमातून अण्णांनी आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी पाठपुरावा केला. ही अण्णांनी पत्र दिलेली आहे हे आणि ही विकास कामाची आमच्याकडं वर्क ऑर्डर आहे, शासकीय पत्र याच्यामध्ये सगळे आहेत. चुकीचं आम्ही ह्या ठिकाणी कधी जनतेला दिशाभूल केली नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी कधी दिशाभूल केली नाही आणि त्या माध्यमातून आम्ही आज लोकांपर्यंत जाणार आहे. आमचा विकास आमच्याकडे आहे म्हणून आम्ही लोकांपर्यंत झाले. आमचे जे उमेदवार आहेत, नगरसेवक आहेत, पूर्ण आमचा पॅनल राष्ट्रवादीचा आहे. नगराध्यक्ष सुद्धा एक शिकलेला नगराध्यक्ष आहे, संयमी आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार आहे. आम्ही हे उमेदवार आमचे सगळे राष्ट्रवादीचे आहेत. कुठल्याही प्रकारचा कुठलाही उमेदवार आम्ही कुठल्या पक्षाचा ह्या ठिकाणी आणलेला नाहीये. कारण आत्ताचे काही वल्गणे करतात की आमचा उमेदवार हे चोरला, हे केलं. आता ते आत्ता आमदार झालेत, त्यांना उमेदवार ह्या ठिकाणी मिळत नाही. बोलायचं म्हणून काहीतरी ते बोलतात, समाजाची दिशाभूल करायचं का? पण समाज सुद्धा या ठिकाणी हे चांगल्या प्रकारचं त्यांना समाजाला माहिती आहे की खऱ्या अर्थानं गावचा विकास कोणी केला हे सर्वांना ज्ञात आहे. आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील विकास करत असताना राजगुरुनगर शहरामध्ये या ठिकाणी ठळक आकडे तुम्हाला मी ह्या ठिकाणी वाचून दाखवतो. राजगुरुनगर शहरमध्ये राजगुरुनगर स्मारकासाठी 265 कोटी आमदार साहेबांनी आणलेले. घड्याळीवरचा पूल आहे, राजगुरू पूल आहे, त्यासाठी 5 कोटी आणलेले आहेत. त्याच पद्धतीने तुमचा ओढ्यावरचा पूल आहे राहुल चौकातला, त्यासाठी 5 कोटी आणलेले आहेत. तसे एस स्टँडचा पूल आहे, त्यासाठी 5 कोटी आणलेले आहेत. आणि आता तुमचं केदारेश्वर नगरपालिका संरक्षण भिंत आहे, ती सुद्धा 2.5 कोटीची त्या ठिकाणी आणली, ते आता काम चालू आहे. म्हणजे अनेक कामं करत असताना कुठल्या आम्ही आश्वासन कुठे देत नाही. समाजाला पुढे जी कामं आहे दिली तीच कामं आम्ही तुम्हाला हे यामध्ये पॉम्पलेटमध्ये छापलेली आहेत आणि त्याचे वर्क ऑर्डर्स घेऊन सुद्धा अधिकाऱ्यांचे पत्र आमदारांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला. आदरणीय पालकमंत्री यांनी आम्हाला ह्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी एक चांगल्या प्रकारची मदत केली, म्हणून ही कामं राजगुरुनगर शहरमध्ये झाली. आम्हाला एक खात्री आहे की लोक जे आहेत ती विकास कामाच्या पाठीमाग आहेत आणि म्हणून विकास काम ज्या माणसाने ज्या पक्षाने केले त्याच्या मागे राहणार आहे. आणि आम्हाला एक खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक हे आमचे ह्या ठिकाणी 100% निवडून येणार आहे. लोक विकास आता दुसऱ्या विरोधी उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवार दिलेत, यामध्ये बीजेपीने दिलेले आहेत, शिंदे गटाने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. उबाट्याने फक्त नगराध्यक्ष ज्याला कुणीच मिळालं म्हणून त्यांच्या घरी जाऊन बसले, ते उबाटांनी त्या ठिकाणी नगराध्यक्ष दिलेला आहे. तो नगराध्यक्ष असताना त्यांनी काय कामं केली, तो ठेकेदार स्वतः होता, त्यांनीच कामं केली. तो अण्णाकडे येऊन बसायचं, कारण मी गेले 15 वर्ष तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे आणि मी पाहत होतो कोण कोण तिथं येऊन अण्णा काम करून घेत होते आणि त्यांनी स्वतःहून कामं त्या ठिकाणी केली. दुसरा नगराध्यक्ष बीजेपीचा आहे, तो सुद्धा स्वतःहून यायचा आणि अण्णाकडून कामं करून घ्यायचा. आणि हे ठेकेदार आहेत, हे सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी कामं केलेली आहेत, हे सर्व जनतेला ह्या ठिकाणी माहिती आहे. मग ही चुकीच्या लोकांची दिशाभूल करायची आणि मतं लोकांपुढे मागायची, हे काम लोकांना सर्वांना माहिती आहे. पण लोक चुकीच्या याला भूल थापाला पडणार नाहीत. आपल्या राष्ट्रवादीचा जो पॅनल आहे, आदरणीय अण्णांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल या ठिकाणी उभा केलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण राजगुरुनगर शहरमध्ये राष्ट्रवादीला आहे. आमची सुप्त लाट आहे, आमचा उमेदवार आहे पैशावाला नाहीये, पण आजपर्यंत जे पैशावर इलेक्शन होती हीच इलेक्शन अशी होईल की बिन पैशाचं इलेक्शन होईल, विकास कामावर इलेक्शन होईल. आणि आमचा जो उमेदवार आहे तो संयमी आहे, काम करणार आहे आणि समाज सर्वसामान्य माणसांबरोबर राहणार आहे आणि संयमाने लोकांचे म्हणणं ऐकून घेतो आणि त्यांचे प्रश्न सोडवायचं काम तो करतो. अशा पद्धतीचं काम आमचा उमेदवार या ठिकाणी करतोय आणि त्या त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राजगुरुनगर शहरमध्ये विकासाच्या मागे सर्वजण या ठिकाणी राहणारे, कुठल्याही भूलतापाला बळी पडणार नाहीये. अशा पद्धतीने आज राजगुरुनगर शहरचं वातावरण आदरणीय अण्णांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या ठिकाणी राष्ट्रवादीचा पॅनल अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी होणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुम्हाला आता मी सांगितल्याप्रमाणे विकास कामं सुद्धा या ठिकाणी आम्ही छापलेली आहेत, कुठल्या प्रकारचं चुकीचं याच्यामध्ये नाहीये. सगळं तुम्हाला कागदोपत्री अण्णांचे पाठपुरावा केलं त्याचे पत्र आहेत, तसेच वर्क ऑर्डर आहे, शासकीय पत्र आमच्याकडे ह्या ठिकाणी आहे. त्या माध्यमातून तालुक्यामध्ये अण्णांनी चेहरा काम केलं, तसंच राजगुरुनगर शहरामध्ये केलं, चाकणमध्ये तीच परिस्थिती आहे आणि आळंदीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. अशा पद्धतीचं काम राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेले आहे. आणि मध्ये काहीतरी आमदार बाबाशेठ काळे काहीतरी बोलले होते की आमदार एवढे दिवस का मेले होते का, अशा पद्धतीचं वक्तव्य मी त्या संदर्भात निषेध व्यक्त करतो की आदरणीय ज्यांनी 30 वर्ष तालुक्याचं नेतृत्व केलं, आमदार झाले, त्या काळात त्यांनी त्या ठिकाणी रेल्वे त्या विभागातून गेली, जनता सुद्धा त्यांच्याकडे आली. अण्णांनी सुद्धा सांगितलं की आम्ही ते काम आम्ही करतो, पण तेवढ्या काळामध्ये अण्णा पराजित झाले, ते काम राहून गेलं. तो त्याचा पाठपुरावा सुद्धा आमदारांनी अजितदादांकडे त्या ठिकाणी केलेला आहे, ते काम होणार होतं. पण वक्तव्य ते आमदारांनी केली ती चुकीची वक्तव्य, त्याचा निषेध खेड तालुका राष्ट्रवादी या ठिकाणी करते. अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी, त्या ज्येष्ठ माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी बोलायला नव्हतं, त्यांचा तोल गेलेला आहे म्हणून ते आता काही वक्तव्य ह्या ठिकाणी करतायत. ती वक्तव्य करत असताना त्यांनी विचार करायला पाहिजे की आपण ज्या माणसाने तालुक्यामध्ये गेले 3 टर्म ह्या ठिकाणी आमदारकी सगळी विकासाची कामं केली, ते सुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी सुद्धा कामं त्या अण्णांच्या माध्यमातून घेतलेले. जिल्हा परिषद सदस्य कशा पद्धतीची कामं काय की अण्णांनी आणली हे त्यांना सुद्धा ज्ञात आहे. पण उगाच बोलायचं म्हणून काहीतरी बोलायचं, चुकीचं ह्या ठिकाणी लोकांना संदेश द्यायचे, ते त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांचा ह्या ठिकाणी निषेध करतोय. आणि आताचे जे उमेदवार ह्या ठिकाणी आहेत ते तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आम्हाला राजगुरुनगर शहराला त्या ठिकाणी मिळाले. विकासाच्या बाबतीत ते सुद्धा अभ्यास करून ह्या विकास राजगुरुनगर शहराच्या ह्या ठिकाणी त्या माध्यमातून होणार आहे. अशा पद्धतीचं काम होत असताना आपण सर्वजण आदरणीय राष्ट्रवादी दिलीप मोहिते आणि अजितदादाच्या पाठीमागे सर्वजण राजगुरुनगर शहर आहे एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि माझं या ठिकाणी राजगुरुनगर संदर्भात जे जे विकास कामाच्या संदर्भात माहिती तुम्हाला दिलेली ती वस्तुस्थिती या ठिकाणी दिलेली, एवढंच या निमित्त सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. राजगुरुनगर शहरासाठी आजपर्यंत अजितदादांच्या माध्यमातून आणि दिलीप अण्णांच्या माध्यमातून जवळजवळ 374 कोटीचा निधी प्राप्त झाला आणि त्या माध्यमातून राजगुरुनगरच्या विकासामध्ये किंवा समस्या सोडवण्यासाठी त्या माध्यमातून काही कामकाज झालेलं आहे. त्याचबरोबर जवळजवळ 270 कोटी रुपयाचा निधी आपले राजगुरुनगरचं दैवत हुतात्मा राजगुरूंच्या स्मारकासाठी दिला आहे. त्याचबरोबर इतरही अनेक विकास कामासाठी जवळजवळ 115 कोटीचा निधी दिलेला आहे. या माध्यमातून अजितदादा असतील, दिलीप मोहिते असतील यांच्या माध्यमातून सातत्यानं विकास करण्याचा प्रयत्न या राजगुरुनगर शहर असेल, खेड तालुका असेल यामध्ये त्यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना आपण सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना आपलं बहुमूल्य मत देऊन विजयी करावं ही विनंती. त्याचबरोबर माझ्या अगोदर अध्यक्षांनी सांगितलेलंच आहे की अनेक कामं अण्णांच्या माध्यमातून झालीत आणि ती सर्व काही कामे किंवा त्यातले काही कामे अनेक जण दाखवतात की आम्ही केली. तर या बाबतीत आता अध्यक्षांनी तुम्हाला सर्व माहिती दिलेलीच आहे. या व्यतिरिक्त बाकी जर तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
अण्णांच्या माध्यमातून कामं झाली, पण जो मागचा नगराध्यक्ष होता तो सुद्धा तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसचाच होता.
हा,
अपक्ष निवडून आले.
मागच्या याच्यामध्ये पक्षीय निवडणूक आपल्या याच्यामध्ये झालेली नव्हती आणि अनेक जण अपक्ष आले आणि त्या माध्यमातून त्यांच्यामध्ये समेट घडून जे काही पदाधिकारी निवडले गेले ते नंतर ह्या पक्षातून त्या पक्षात असा तो विषय आहे.
अपक्षामधून त्या पक्षामध्ये.
अपक्ष ते हेच राष्ट्रवादीचे, फक्त पॅनल उभा केला नव्हतं, अपक्ष राष्ट्रवादीचे दोन जणांची आमची राजीव गांधी शहर विकासासाठी ते दोन जे शिवसेना ते आमच्या बरोबर आले. त्यांना विकास साधायचा होता, विकास हा गावचा झाला पाहिजे म्हणून ते आमच्या बरोबर आले.
ते उमेदवार चोरले असं पहिल्यांदा म्हटले, त्यानंतर आता तुम्ही जे सांगताय त्याच्यावर विकास कामही चोरलेले असं पण तुम्ही म्हणू शकता, म्हणजे आहे का असं काही प्रकार?
उमेदवार चोरायची काहीच कारण नाही, कारण
नाही नाही, उमेदवार झाला तो विषय, पण आता तुम्ही म्हणताय की कामही दुसरीकडे दाखवायला लागले, पण
तुम्ही कामं केली, आता इथं तुम्ही
आम्ही कामं केली, कामं आम्हीच केली, त्यांनीच कामं चोरलीत आमची.
त्यांनी चोरली आता.
ते स्वतः ठेकेदार आहेत, ते जे जे बोलतात ना ते स्वतः ठेकेदार होते, त्यांना माहिती आहे तालुक्यात कोणी काम करत आहे, पालकमंत्री कोण होते, आमदार तालुक्याचा कोण होते, त्यांनीच काम केली. ते पण जिल्हा परिषद सदस्य होते, तिथं जिल्हा परिषद मध्ये सत्ता राष्ट्रवादीची होती. आम्ही तालुक्याचा विकास व्हावा म्हणून आमदार साहेबांनी आणि जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मलताई पानसरेंनी त्यांना मदत केलेली की गावचा विकास होतोय, तालुक्याचा विकास होतोय म्हणून आम्ही त्यांना सहकार्य केले. त्यांना वाटतं आम्हीच कामं आणली, असं झालेलं नाही. ही सगळी कामं तालुक्यात होतात, तालुक्याचा विकास झाला पाहिजे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मलताई ताईंनी त्यांना अण्णांच्या सांगण्यावर मदत केलेली.
कामं तुम्ही आणली, पण केली कोणी?
कामं ठेकेदारांनी केली ना, कामं आम्ही आणली, ठेकेदारांनी केली.
कोण ठेकेदार होते?
ठेकेदार जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनीच कामं केली, पण त्याला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून ह्या बाकीच्यांनी कामं केली. काही
हे कोण म्हणजे बाकीचे कोण?
बाकी म्हणजे जे आता बोलतात तुम्हाला बोलले नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष जे बोलले, काय त्यांचं नाव, बापू थिगळे असतील किंवा मांदळे असतील, हे सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी कामं केलेली आहेत ना.
म्हणजे पाठीमागची जी बॉडी होती ती जवळजवळ सगळी ठेकेदार संघटनाच होती का? ठेकेदारच होते का?
नाही, सगळे ठेकेदार नव्हते, त्यातले ठराविक लोक नगरसेवक सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून कामं स्वतः करायचे. ते माझ्याकडे प्रूफ आहेत त्यांचे.
मग आता ते निवडणूक लढतात ते ठेकेदारीसाठीच लढतात का काय?
नाही नाही, ते आता ते कसं मी सांगू शकतो, ते ठेकेदारी साठी लागतात ते विकास गावचा विकास व्हावा म्हणून करतात, ते काय आता मी सांगू शकत नाही, त्यांचे विचार आहेत ते.
पण मागील काळात खूप कामं झाली, आता तुमचं विजन काय आहे पुढं? तुम्ही काय करणार आहे?
आता पुढं आम्ही हे बघा, पाण्याचा प्रश्न आहे
पाण्याचा प्रश्न आहे, नंतर गटार.
क्लिअर झाले.
महत्वाचा, पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, पाणी लोकांना 2 टाइम मिळावं हे आमचं संकल्पना आहे. आणि आता अण्णांनी पाणी लोकांना चांगलं स्वच्छ मिळावं म्हणून त्यांनी वेताळेपासून तर राजीव सेपरेट 3 कोटीची पाईपलाईन टाकलेली आहे. आता 6 इंची लाईन चालू आहे, आता काम चालू आहे. त्याच पद्धतीने लाईट पूर्ण 24 तास लाईट असावं म्हणून नवीन डीपी अण्णांनी 2 कोटीची त्या ठिकाणी टाकलेली, त्याचे काम आता ह्या ठिकाणी होणार आहे. आणि विशेषतः राजगुरुनगर तो कचराचा प्रश्न आहे, तो आम्ही आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून तो प्रश्न दादांनी शब्द दिलेला आहे की कचराचा डेपो तुम्हाला नवीन त्या ठिकाणी हे उपलब्ध करून देऊ आणि तिथं कचऱ्याची व्यवस्था करू, हे दादांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आम्ही सर्व मंडळी दादांना भेटायला गेलो होतो शिष्टमंडळ, तर दादांनी आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला कचरा डेपोचं व्यवस्था मी करतो म्हणून.
मात्र वाहतूक वाहनतळी सुद्धा समस्या मोठी आहे. शौचालय नाही राजगुरू शहरामध्ये. टीपी प्लॅन बाबत कोणत्या प्रकारचा निर्णय झाला नाही?
त्याच्यासाठी तर आम्ही पॅनल टाकलं आहे. नगराध्यक्ष काम करणारे त्या ठिकाणी दिलेलं आहे. सगळे जे नगरसेवक ते काम करणारे, ज्या ज्या समस्या वाहतुकीच्या आहेत किंवा टॉयलेटच्या आहेत, त्या प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी पुढे प्रयत्न करणार आहोत.
प्रयत्न करणार म्हणजे काय करणार, काय कसं टीपी प्लॅन म्हणजे काय?
जे ज्या अडचणी आहेत राजगुरुनगर शहरला, पार्किंगची जागा, तुमचं नाना नानी पार्क, टॉयलेटची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पुढच्या काळात करणार आहे.
खरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ह्या खेड शहराचा विकास झालेला आहे. तशी तुम्हाला ती यादी पण आम्ही देतोय.
त्याला दिवस कोण
साधारण 374 कोटीचा निधी गेल्या पंचवार्षिकमध्ये आमचे नेते दिलीपअण्णा मोहिते पाटील यांनी अजितदादांच्या माध्यमातून तो निधी आणलेला आहे आणि ती कामं पण आपण त्याच्यात लिहिलेली आहेत आणि त्याच्यात एक स्कॅनरचा कोड आम्ही दिलेला आहे, जे पॅम्पलेट छापलंय त्याच्यामध्ये जर स्कॅन केलं तर तुम्हाला प्रत्येक काम किती रुपयाचं कधी मंजूर झालं किंवा जे त्याची इत्थंभूत माहिती तुम्हाला त्याच्यात मिळेल. आता हे होत असताना भविष्यात ही आम्ही कामं केली, ती तुम्ही कामे केली असे समोरून पण प्रचार येणार आहे किंवा करतही असतील. पण जर तुम्ही केली असेल तर तुम्ही जरूर छापा म्हणा, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु जर आम्ही केलं तर आम्ही ते ठासून सांगणार. म्हणून हा सगळा उहापोह आम्ही करतोय. दुसरी गोष्ट राहिलं, मी त्या दिवशी पण सांगितलं, एक सक्षम उमेदवार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अध्यक्षपदाचा आमचे मित्र किरण आहेत, हे आपण हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जनतेसमोर जात आहे आणि उरलेला पॅनल हा तेवढाच भरभक्कम आहे. म्हणजे दोन्हीची सांगड घालून आमचा विश्वास असा आहे की विकासाच्या पाठीमागच खेडची जनता, राजगुरुनगरची जनता ती उभी राहणार आहे, याच्याबद्दल आमचं दुमत नाही, हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि उद्या जाऊन कुणी म्हणण्यापेक्षा आम्ही त्याचं पहिलं क्लिअरिफिकेशन देतोय, किंवा जर त्यांनी केली असतील, जे कोणी म्हणणार असतील किंवा म्हणत असतील तर त्यांनी त्याचे पुरावे दाखवावेत आणि त्यानुसार त्यांनी जर ते पुरावे दाखवले तर आम्ही ते मान्य करायला तयार आहोत.